आकाशवाणी मंजिरी गानू आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यात पोलीस दलाच्या कारवाईत बारा नक्षलवादी ठार. पोलीस दल, खाणकाम आणि तुरुंग विभागातील सुरक्षा रक्षक पदांच्या थेट भरतीत अग्निवीरांना दहा टक्के आरक्षण देण्याची हरियाणा सरकारची घोषणा. रेल्वे संरक्षण दलानं राबवलेल्या नन्हे फरिश्ते मोहिमेअंतर्गत सात वर्षात चौऱ्याऐंशी हजारांहून अधिक मुलांची सुटका. I N S Teg या भारतीय नौदलाच्या युद्धनौकेद्वारे ओमानजवळ समुद्रात उलटलेल्या टँकरवरील आठ भारतीयांसह नऊ कर्मचाऱ्यांची सुटका. बांगलादेशात सरकारी नोकरभरतीतील कोट्यात सुधारणेच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण, सहा जण ठार. आणि आगामी पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताच्या अंतिम तुकडीला क्रीडा मंत्रालयाची मान्यता. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यातील छत्तीसगडच्या सीमेला लागून असलेल्या एटापल्ली गटात जिल्हा पोलिसांच्या सी सिक्स्टी कमांडोंनी काल संध्याकाळी नक्षलवाद्यांच्या विरोधात केलेल्या कारवाईत बारा नक्षलवादी ठार झाले. एटापल्ली गटातल्या वांडोली गावाच्या परिसरातील जंगलात दुपारच्या सुमारास पोलीस पथकाची नक्षलविरोधी कारवाई सुरू असताना नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला असता पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार सुरू केल्यानं चकमकीत बारा नक्षलवादी ठार झाल्याचं गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितलं. जवळपास सहा तास ही चकमक सुरू होती. यामध्ये ठार झालेल्यांपैकी दोन नक्षलींची ओळख पटली असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं पाठवलेल्या बातमीत म्हटलं आहे. चकमकीनंतर या भागातील शोधमोहीम आणखी तीव्र करण्यात आली असून पोलिसांना या बारा नक्षलवाद्यांचे मृतदेह हाती लागले आहेत. तसंच पोलिसांनी काही शस्त्रही हस्तगत केली असून त्यामध्ये तीन एके सत्तेचाळीस रायफल्स, स्वयंचलित बंदुकांचा समावेश आहे. या चकमकीत एक पोलीस उपनिरीक्षक आणि कॉन्स्टेबल जखमी झाले असून त्यांना उपचारांसाठी नागपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नक्षलवाद्यांबरोबर गेल्या काही वर्षात झालेली ही मोठी चकमक असल्याचं म्हटलं आहे. या धाडसी कामगिरीबद्दल त्यांनी गडचिरोली पोलिसांना एकावन्न लाख रुपयांच्या बक्षिसाचीही घोषणा केली आहे. नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी घडवून आणलेल्या आयईडीच्या स्फोटात सुरक्षा दलाच्या दोन जवानांना वीरमरण आलं, तर चार जवान जखमी झाले आहेत. हे कर्मचारी मोहिमेवरून परतत असताना हा स्फोट घडवून आणण्यात आला. याबाबत अधिक तपशिलाची प्रतीक्षा आहे.
पोलीस दल, खाणकाम आणि तुरुंग विभागातल्या काही पदांच्या थेट भरतीमध्ये हरियाणा सरकार अग्निवीरांना दहा टक्के आरक्षण देणार आहे. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी काल चंडीगड इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. हरियाणाच्या पोलीस दलात कॉन्स्टेबल, खाणरक्षक, वनरक्षक, कारागृह वॉर्डन आणि विशेष पोलीस अधिकारी अशा पदांसाठी हे आरक्षण देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ड गटातील पदांच्या भरतीत अग्निवीरांना वयात तीन वर्षांची सवलत दिली जाईल आणि पहिल्या तुकडीसाठी ही सवलत पाच वर्षांची असेल, असंही त्यांनी सांगितलं. अग्निवीरांना क गटामध्ये पाच टक्के तर ब गटात एक टक्का आरक्षण देण्यात येईल, असंही सैनी यांनी जाहीर केलं. जगाचं औषधालय या देशाच्या लौकिकाला साजेशी जागतिक दर्जाची औषध नियामक चौकट तयार करण्याची गरज केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी अधोरेखित केली आहे. औषधं, सौंदर्य प्रसाधनं आणि वैद्यकीय उपकरणांच्या नियमनासंदर्भात घेतलेल्या आढावा बैठकीत नड्डा बोलत होते. उत्कृष्ट दर्जाची उत्पादनं तयार होतील हे सुनिश्चित करण्यासाठी औषधं आणि वैद्यकीय उपकरण उद्योगाशी सतत संवाद सुरू ठेवण्याच्या गरजेवरही त्यांनी भर दिला. देशानं आघाडीचा औषध उत्पादक आणि निर्यातदार म्हणून जगात आपलं स्थान निर्माण केल्याचं सांगत केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटनेनं जागतिक दर्जाशी बरोबरी करण्यासाठी कालबद्ध कृती आराखडा तयार करण्याच्या गरजेवरही त्यांनी भर दिला. रेल्वे संरक्षण दलानं दोन हजार अठरा ते यावर्षीच्या मे महिन्यापर्यंतच्या सात वर्षांच्या कालावधीत नन्हे फरिश्ते या नावानं राबवलेल्या मोहिमेत चौऱ्याऐंशी हजारांहून अधिक मुलांची सुटका केली आहे. रेल्वेच्या विविध विभागांमध्ये काळजी घेण्याची आणि रक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी राबवण्यात आलेल्या या खास मोहिमेअंतर्गत सुटका करण्यात आलेल्या बालकांना जिल्हा बालकल्याण समितीकडे सोपवण्यात आल्याचं रेल्वे मंत्रालयाकडून सांगण्यात आलं. नन्हे फरिश्ते ही केवळ एक मोहीम नसून अनिश्चित परिस्थितीत सापडलेल्या हजारो मुलांसाठी ती जीवनरेखा ठरली आहे. सुटका करण्यात आलेल्यांमध्ये घर सोडून पळून आलेली, बेपत्ता, निराधार, अपहरण करण्यात आलेली, मतिमंद आणि रस्त्यावर राहणाऱ्या मुलांचा समावेश आहे. या वर्षीच्या पहिल्या पाच महिन्यात आरपीएफनं चार हजार सहाशे सात मुलांची सुटका केली असल्याचंही रेल्वे मंत्रालयानं म्हटलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. ओमानच्या किनारपट्टीवर तेलाचा टँकर उलटल्यानंतर बेपत्ता झालेल्यांच्या शोध आणि बचावासाठी पाठवण्यात आलेल्या I N S Teg या भारतीय नौदलाच्या युद्धनौकेनं आठ भारतीयांसह नऊ क्रू सदस्यांची सुटका केली आहे.
एम व्ही प्रेस्टिज फाल्कनमध्ये या दुर्घटनाग्रस्त तेलाच्या टँकरवर तेरा भारतीय आणि श्रीलंकेचे तीन असे एकंदर सोळा कर्मचारी होते. उर्वरित कर्मचाऱ्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. तेग या युद्धनौकेसोबतच एक पी एट I हे सागरी गस्ती विमान ओमानमध्ये शोध आणि बचाव कार्यासाठी तैनात करण्यात आलं आहे. आपण ओमानच्या अधिकाऱ्यांच्या सतत संपर्कात असून ओमानचं सागरी सुरक्षा केंद्राकडून शोध आणि बचाव कार्याचं समन्वयन करण्यात येत असल्याचं तिथल्या भारतीय दूतावासाकडून सांगण्यात आलं. मॉरिशसमधील ग्रँड बोईस इथं भारताच्या मदतीनं उभारण्यात आलेल्या मेडिक्लिनिक प्रकल्पाचं उद्घाटन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल केलं. उभय देशांमधील मैत्रीचा हा सर्वात नवीन आविष्कार असल्याचं ते यावेळी बोलताना म्हणाले. या उपक्रमामुळे ग्रँड बोईस परिसरातील सोळा हजार लोकांसाठी दुय्यम आरोग्य सेवा उपलब्ध होईल असं जयशंकर यावेळी बोलताना म्हणाले. भारताची भागीदारी मॉरिशसच्या कल्याणासाठी योगदान देत असून ही भारताची कायमस्वरूपी वचनबद्धता आहे असंही त्यांनी नमूद केलं. बांगलादेशात सरकारी नोकऱ्यांच्या भरतीसाठीच्या कोटा प्रणालीमध्ये सुधारणा व्हावी या मागणीसाठी विद्यापीठातील विद्यार्थी आणि शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला गेल्या दोन दिवसात हिंसक वळण लागलं असून त्यामध्ये सहा जणांना जीव गमवावा लागला आहे, तर शेकडो जखमी झाले आहेत. यामुळे सरकारनं सर्व शैक्षणिक संस्था अनिश्चित काळासाठी बंद केल्या आहेत. तसंच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ढाका आणि इतर प्रमुख शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस, बॉर्डर गार्ड बांगलादेश आणि इतर निमलष्करी दलांची पथकं नियुक्त केली आहेत. सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून नियुक्त झालेल्या नोंगमीकापम कोटीश्वर सिंग आणि आर महादेवन यांचा आज शपथविधी होणार असून सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड त्यांना आज न्यायमूर्ती पदाची शपथ देतील. त्यांच्या नियुक्त्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी परवाच मंजुरी दिली होती. या नियुक्तीमुळे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासह सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तींची संख्या पूर्ण म्हणजे पुन्हा चौतीस इतकी होईल. आगामी पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताच्या अंतिम तुकडीला क्रीडा मंत्रालयानं मान्यता दिली आहे. या तुकडीमध्ये एकशे सतरा खेळाडूंसह एकशे चाळीस सहाय्यक कर्मचारी आणि अधिकारी असतील. या महिन्याच्या सव्वीस तारखेपासून पुढील महिन्याच्या अकरा तारखेपर्यंत या स्पर्धा होतील. ॲथलेटिक्समध्ये सर्वाधिक एकोणतीस, नेमबाजीत एकवीस आणि हॉकीसाठी एकोणीस खेळाडूंचा समावेश आहे. टेबल टेनिसमध्ये आठ खेळाडू असतील, तर बॅडमिंटनमध्ये दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेत्या पी व्ही सिंधूसह सात स्पर्धक असतील. हवामान. भारतीय हवामानशास्त्र विभागानं कर्नाटकची किनारपट्टी, सौराष्ट्र आणि कच्छ, कोकण आणि गोव्यात अतिवृष्टीसाठी लाल बावटा जारी केला आहे. तामिळनाडू, पुदुच्चेरी, कराईकल, केरळ, माहे, तटवर्ती आंध्र प्रदेश आणि यानममध्ये अतिवृष्टीचा नारंगी बावटा जारी करण्यात आला आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यात पोलीस दलाच्या कारवाईत बारा नक्षलवादी ठार. पोलीस दल, खाणकाम आणि तुरुंग विभागातील सुरक्षा रक्षक पदांच्या थेट भरतीत अग्निवीरांना दहा टक्के आरक्षण देण्याची हरियाणा सरकारची घोषणा. रेल्वे संरक्षण दलानं राबवलेल्या नन्हे फरिश्ते मोहिमेअंतर्गत सात वर्षात चौऱ्याऐंशी हजारांहून अधिक मुलांची सुटका. I N S Teg या भारतीय नौदलाच्या युद्धनौकेद्वारे ओमानजवळ समुद्रात उलटलेल्या टँकरवरील आठ भारतीयांसह नऊ कर्मचाऱ्यांची सुटका. बांगलादेशात सरकारी नोकरभरतीतील कोट्यात सुधारणेच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण, सहा जण ठार. आणि आगामी पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताच्या अंतिम तुकडीला क्रीडा मंत्रालयाची मान्यता. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.